नमस्कार, मी विशाल, आपण पाहताय TV9 Marathi. मुंबईकरांचं स्वप्न पूर्ण होत आहे. मुंबईकर जिची अनेक वर्षांपासून प्रतीक्षा करत होते ती मेट्रो अखेर उद्यापासून धावणार आहे. खरं तर आजपासूनच मेट्रो जी आहे ती धावायला सुरुवात होणार आहे. 1 वाजल्यापासून जी आहे मुंबईकरांना मेट्रोची सफर घेता येऊ शकणार आहे. मात्र तत्पूर्वी आमचे प्रतिनिधी आशिष सिंग यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. तत्पूर्वी हे जे दृश्य आपण पाहतोय, स्वतः मुख्यमंत्री जे आहेत ते दाखल झालेले आहेत आणि मेट्रोचं उद्घाटन थोड्याच वेळामध्ये त्यांच्या हस्ते केलं जाणार आहे आणि मुख्यमंत्री दाखल झाल्याची ही दृश्य काही वेळातच मेट्रो रेल्वेचं उद्घाटन हे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडणार आहे. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पृथ्वीराज चव्हाण हे कालपासूनच नाराजगी आपली व्यक्त करत होते. मुंबई मेट्रोचा जो हा प्रवास आहे त्याच्या तिकीट दरवाढीवरती त्यांनी आपली नाराजी जी आहे ती व्यक्त केलेली होती. त्यामुळे आता ते स्वतः या उद्घाटनाला उपस्थित राहणार का असा प्रश्न विचारला जात असतानाच मात्र आता ते स्वतः दाखल झालेले आहे आणि आपण स्वतःच बघू शकता थोड्याच वेळामध्ये मेट्रोचं उद्घाटन जे आहे ते त्यांच्या हस्ते पार पडणार आहे. मुंबईकरांचा प्रवास जो आहे मेट्रोचा तो सुरू होईल आणि याला हिरवा कंदील मिळतोय तो म्हणजे स्वतः मुख्यमंत्र्यांच्या हस्ते. सीएम स्वतः आज उद्घाटन केल्यानंतर वर्सोवा ते घाटकोपर असा प्रवास करणार आहेत. नवी लाईफलाईन जी आहे ती आता सेवेत दाखल होती आहे हे स्पष्टपणे दिसतंय आणि उद्घाटन प्रसंगी स्वतः या ठिकाणी मुख्यमंत्री उपस्थित. या उद्घाटनानंतर ते स्वतः वर्सोवा ते घाटकोपर हा प्रवास देखील करणार आहेत. काही वेळातच मेट्रो रेल्वेचं उद्घाटन होत आहे. मिलिंद सागरे आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. मिलिंद, मुख्यमंत्री जे आहेत ते स्वतः दाखल झालेले आहेत, त्यांच्या हस्ते उद्घाटन त्या ठिकाणी होईल आणि मेट्रोला हिरवा कंदील मिळेल. काय सुरू आहे?
आता थोड्या वेळापूर्वी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आलेले, त्यांनी इथे काही विभागात जाऊन चौकशी केली आणि कशा प्रकारे काम चालते याची माहितीही घेतली. त्याच्या अगोदर उपमुख्यमंत्री अजित पवार आलेले होते, त्याच्यासोबत किरीट सोमय्याही होते, जयंत पाटील होते व इतरही काही अधिकारी वगैरे होते. UPS Madan जे MMRDA मुख्य हे आहेत UPS Madan तेही आलेले होते आणि किरीट सोमय्या आलेले होते. त्याचबरोबर गोपाळ शेट्टी जे खासदार आहेत तेही आलेले होते. पूनम महाजन ज्या बीजेपीचे खासदार तेही आलेले होते. आता थोड्या वेळापूर्वी पूजा अर्चा झाली आणि त्यानंतर फ्लॅग ऑफ असणार आहे आणि मुख्यमंत्री स्वतः प्रवास करतील असं सांगण्यात येत आहे.
खरं म्हणजे या भागातील जे चारही खासदार आहेत ते या उद्घाटन कार्यक्रमाला जे आहेत ते उपस्थित आहे. किरीट सोमय्या यांनी काल टीका केलेली होती, मात्र आज ज्यावेळेला मुख्यमंत्री आणि किरीट सोमय्या समोरासमोर आहेत त्या ठिकाणी नेमकं काय घडतंय?
आता थोड्या वेळापूर्वी किरीट सोमय्या इथे दाखल झालेले आहेत. काल त्यांची जी भूमिका होती मेट्रो सुरू करण्याबाबत राज्य सरकार डिले करत आहे आणि मात्र भाजपने आतापर्यंत स्पष्ट केले नाही की नेमकी त्यांची भूमिका काय आहे तिकीटच्या दराच्या संदर्भात. थोड्याच वेळात तेही आपली भूमिका स्पष्ट करतील असं सांगण्यात येत आहे.
नक्कीच अंबानी कुटुंबीय देखील दाखल झालेले आहेत. मिलिंद, अंबानी कुटुंबियांपैकी कोण कोण त्या ठिकाणी आलेलं आहे?
अंबानी कुटुंबियांपैकी टीना अंबानी थोड्या वेळापूर्वी दाखल झालेले आहेत. मात्र अनिल अंबानी अजून आलेले नाहीत. मात्र त्यांनाही इन्व्हिटेशन पाठवण्यात आलेलं होतं. मात्र ते येणार आहेत की नाही याबाबत ठाम माहिती अद्याप आलेली नाही. मात्र टीना अंबानी इथे दाखल झालेले आहेत.
नक्कीच टीना अंबानी जे आहेत ते स्वतः दाखल झालेले आहेत, मात्र अंबानी कुटुंबियांपैकी त्याच त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. यापूर्वी देखील अनेक वाद चिकटलेले असताना देखील आज अखेर मुंबईकरांसाठी मेट्रो जी आहे ती धावायला सुरुवात करणार आहे. उद्घाटन या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुरू असल्याची आपण ही थेट दृश्य पाहतोय. याच विभागामधील चार खासदार देखील दाखल झालेले आहेत. मिलिंद सागरे आमचे प्रतिनिधी थेट त्या ठिकाणाहून माहिती देत आहेत. किती वेळामध्ये पहिला प्रवास जो आहे मेट्रोचा तो सुरू होईल आणि स्वतः सीएमही प्रवास करणार असल्याचं सांगितलं जातं, तर त्याविषयी काय सांगाल?
थोड्याच वेळापूर्वी पूजा अर्चा संपलेली आहे आणि आता PM पूजा संपल्यानंतर थेट वरती प्रवास करणार आहे या संदर्भात अशी माहिती मिळते आणि थोड्याच वेळात फ्लॅग ऑफ झाल्यानंतर सीएम स्वतः प्रवास करून घाटकोपरपर्यंत जातील.
नक्कीच, मात्र आज मुख्यमंत्री आल्यानंतर किंवा इतर खासदारांपैकी कुणीही मीडियाशी काही संवाद साधलेला आहे मेट्रो संदर्भातला?
अद्याप काही संवाद साधलेला नाहीये. मात्र थोड्या वेळानंतर घाटकोपरमध्ये पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे आणि पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री आपली भूमिका स्पष्ट करतील. कारण का काल त्यांनी उद्घाटनाला येण्यास नकार दिलेला, मात्र आज ते उद्घाटनाला आलेले आहेत. तर काय या संदर्भात त्यांनी आपली भूमिका बदलली आहे, कशाच्या आधारावर ते स्पष्ट करतील.
नक्कीच त्यांची भूमिका जी आहे ती जाणून घेण्याची उत्सुकता प्रत्येकाला लागलेली आहे. मात्र सध्या जो उद्घाटन त्या ठिकाणी होत आहे त्या ठिकाणचे आपण दृश्य पाहतोय.
उद्घाटन प्रसंगाला अनेक नेते उपस्थित आहेत. काँग्रेसचे असू देत, भाजपचे असू देत, अनेक नेते मंडळी जी आहे ती देखील दाखल झालेली आहे. या उद्घाटन समारोपाच्या वेळेला कुणाकुणाची उपस्थिती मिलिंद आपल्याला पाहायला मिळते?
इथे इकडचे पालकमंत्री नसीम खान आहेत, त्याचबरोबर सुरेश शेट्टी जे आरोग्यमंत्री आहेत, अजित पवार आहेत उपमुख्यमंत्री व इतरही अधिकारी आलेले आहेत या इथे. आता थोड्याच वेळात फ्लॅग ऑफचाही कार्यक्रम होणार आहे.
सागरे आपल्याला त्या ठिकाणाहून थेट माहिती देत आहेत. मात्र तत्पूर्वी पुन्हा एकदा ही जी आपण दृश्य पाहतोय ती काय आहेत ते सांगतोय. काही वेळातच मेट्रो जी आहे ती धावायला सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आल्यानंतर या ठिकाणी सर्वात आधी पूजा अर्चा करत आरती देखील करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार ही या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अनेक नेते मंडळी ते देखील दाखल झालेले आहेत. अंबानी कुटुंबियांपैकी टीना अंबानी या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज हे उद्घाटन होईल. त्यानंतर किरीट सोमय्या यांनी या प्रकल्पावरून मुख्यमंत्र्यांवरती टीका केलेली होती. किरीट सोमय्या देखील त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पूनम महाजन या देखील दाखल झालेल्या आहेत. काही वेळातच मेट्रोचा पहिला प्रवास जो आहे तो सुरू होताना आपल्याला दिसणार आहे. मिलिंद सागरे आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून या संदर्भातली अधिक माहिती घेऊयात. मिलिंद, सीएम स्वतः वर्सोवा ते घाटकोपर हा प्रवास करणार आहे, त्यामुळे पहिल्या फेरीला निश्चितच सुरुवात होती असं म्हणूया. काही वेळातच मेट्रो रेल्वेचं उद्घाटन होत आहे आणि स्वतः मुख्यमंत्री हे दाखल झालेले आहेत. किरीट सोमय्या यांची देखील उपस्थिती. हिरवा झेंडा दाखवला जाईल थोड्याच वेळामध्ये. हिरवा कंदील मिळाल्यानंतर पहिल्या प्रवासाची जी आहे ती सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज हे उद्घाटन केलं जात आहे. मात्र निश्चितच या प्रकल्पावरून श्रेयवादाची जी लढाई आहे ती देखील सुरू होताना दिसून येणार आहे. तर दुसरीकडे मात्र मुंबईकर सध्या या आनंदात आहेत की मुंबईकर या बहुप्रतीक्षित मेट्रो प्रकल्पाची वाट बघत होते. अखेर त्या उद्घाटनाचा मुहूर्त आज मिळाला आहे. यापूर्वी देखील 9 ते 10 वेळेला मुहूर्त मिळाला, मुहूर्त टळला, मुहूर्त अनेक वेळेला बदलण्यात आला. मात्र आज अखेर मुहूर्त मिळालेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये ही मेट्रो जी आहे ती धावणार आहे. महत्वाकांक्षी असलेल्या या प्रकल्पाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडतंय. मुख्यमंत्री स्वतः दाखल झालेले आहेत.
उद्घाटन त्यांच्या हस्ते झाल्यानंतर वर्सोवा ते घाटकोपर असा प्रवास ते स्वतः आज करतील. त्यामुळे हा किती आरामदायक आणि सुरक्षित असा प्रवास असणार आहे यासाठीच हा प्रवास करून ते आपला अनुभव देखील यावेळेला सांगण्याची शक्यता आहे. घाटकोपरला पोहोचल्यानंतर मात्र या संदर्भातली पत्रकार परिषदही घेतली जाऊ शकते. तर दुसरीकडे मात्र किरीट सोमय्या, पूनम महाजन या ठिकाणी दाखल झालेले आहेत. काही वेळातच मेट्रो रेल्वेचं उद्घाटन जे आहे ते पार पडेल. टीना अंबानी आपण दृश्यांमध्ये पाहू शकतोय. अंबानी कुटुंबियांपैकी टीना अंबानी या दाखल झालेल्या आहेत. मेट्रोनं जर आज आपल्याला प्रवास करायचा असेल तर दुपारी 1 वाजल्यापासून मुंबईकरांच्या सेवेमध्ये मेट्रो दाखल होणार आहे आणि आपला आजचा पहिला प्रवास मुंबईकर करू शकणार आहेत. पहिल्या महिनाभरासाठी तरी 10 रुपये हे सरसकट तिकीट आकारलं जाईल. मुंबई मेट्रोच्या उद्घाटन प्रसंगाच्या ठिकाणची ही दृश्य आपण थेट पाहतोय. पूजा अर्चा करण्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. थोडा वेळ आधीच आरती देखील करून झालेली आहे. महिनाभर एकूण 10 रुपयांमध्ये त्या ठिकाणचा जो प्रवास आहे तो करणं शक्य होईल आणि त्यानंतर तिकीट दर एकदा ठरले की त्या तिकीट दरांनुसार देखील प्रवास मुंबईकरांना करावा लागणार आहे. मुंबईकरांचा प्रवास खरोखरच गारेगार होणार आहे. काही वेळातच मेट्रो रेल्वेचं उद्घाटन हे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडत आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटनाला सुरुवात झालेली आहे. पूजा अर्चा त्यांच्या हस्ते केली जाते. टीना अंबानी या ठिकाणी दाखल झाल्याचं स्पष्टपणे या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतोय. अखेर तो क्षण येऊन ठेपलेला आहे ज्या वेळेला मुंबईकरांच्या सेवेमध्ये मेट्रो दाखल होतीये. वर्सोवा ते घाटकोपर हा प्रवास पूर्वी करण्यासाठी जवळपास तासाभराची वेळ लागायची. त्यातही जर पाऊस असेल किंवा ट्रॅफिक जॅम असेल तर 1.5 ते 2 तास इतका वेळ हे अंतर कापण्यासाठी लागायचा. त्यातही महत्त्वाची बाब म्हणजे सेंट्रल रेल्वे आणि वेस्टर्न रेल्वे या दोघांनाही जोडणारा असा हा प्रकल्प आपण म्हणू शकतोय.
यापूर्वी जर फक्त रेल्वेनं प्रवास करायचा झाला तर थेट कर्जत कसाऱ्याहून सुरुवात झालेल्या या प्रवासाला अखेर शेवट व्हायचा तो दादरपर्यंत, दादरहून पुन्हा एकदा वेस्टर्न लाईननं अंधेरीपर्यंत यावं लागायचं आणि त्यानंतर हा पूर्ण वळसा घालावा लागायचा. मात्र आता तो कमी होणार आहे. आता हाच प्रवास अवघ्या 20 मिनिटांमध्ये करणं शक्य होणार आहे. थेट वर्सोवा ते घाटकोपर आणि घाटकोपर ते वर्सोवा असा हा प्रवास असेल. एकूण 12 स्टेशन्स असणार आहेत. आशिष सिंग आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. आशिष, मुंबई मेट्रोचं स्वप्न जे आहे ते प्रत्यक्षात अवतरत आहे. मुख्यमंत्री दाखल झालेले आहे. उद्घाटन किती वेळात होईल?
नक्कीच अगदी थोड्याच वेळात उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी जसं आरती केलेली आहे, आरती नंतरच इथे मेट्रो ट्रेनचं उद्घाटन होणार आहे. त्यामध्ये टीना अंबानी सुद्धा इथे आले या मेट्रोच्या उद्घाटनासाठी. त्याचबरोबर जे भाजपचे इथले खासदार आहेत ते खासदार सुद्धा तिथे आले, तिथे पोहोचलेले आहेत. नेमकं अगदी थोड्याच वेळात इथून मेट्रो ट्रेन जे आहे ते सुरू, मेट्रो ट्रेनला हिरवा कंदील मुख्यमंत्री हे दाखवणार आहेत. अगदी थोड्याच वेळात इथे त्यांचा मेट्रोचा उद्घाटन सुद्धा होणार आहे. विशाल.
नक्कीच आशिष, तुमच्याकडे येऊयात. मात्र मिलिंद सागरे आमचे प्रतिनिधी जे आहेत ते पण आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. मिलिंद, हा प्रवास जो आहे दृश्यांमध्ये दिसतंय आपल्याला की प्रवासाला सुरुवात होती आहे. या प्रवासामध्ये पहिल्या प्रवासात कोण कोण सामील झालेल्या दृश्यांमध्ये दिसत असल्यानुसार आता किरीट सोमय्या आणि पूनम महाजन ज्या आहेत त्या देखील मेट्रोमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. मुख्यमंत्री देखील हा प्रवास करणार आहेत.
मुख्यमंत्री मेट्रोमध्ये दाखल झालेले आहेत आणि तेही प्रवास करणार आहेत. मुख्यमंत्र्यांसोबत जयंत पाटील आहेत, अजित पवार आहेत, तेही प्रवास करणार आहेत आणि हा प्रवास त्यांचा घाटकोपरपर्यंत असेल असं सांगण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर घाटकोपरमध्ये मुख्यमंत्री स्वतः पत्रकार परिषद घेणार आहेत.
नक्कीच, मात्र यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्यावरती नेमकं समाधान दिसतंय किंवा काय दिसतंय पाहायला?
मुख्यमंत्री इथे आल्यानंतर त्यांनी काही विभागात गेले आणि त्या विभागाची माहिती जाणून घेतली. त्यानंतर जी पूजा झाली त्या पूजामध्ये सहभाग घेतला आणि सहभाग घेतल्यानंतर मेट्रो ची गाडी जिथे थांबली तिथे फ्लॅग ऑफ करायचं होतं, तिथे नारळ त्यांनी फोडला आणि नारळ फोडल्यानंतर मेट्रोमध्ये दाखल झालेले आहेत मुख्यमंत्री.
नक्कीच मिलिंद, तुम्ही आमच्याबरोबर असेच राहा आणि आशिषही आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर असेच राहणार आहेत. हा प्रवास नेमका कसा असेल ते थेट आम्ही दाखवणार आहोतच, मात्र तत्पूर्वी वेळ झाली छोट्याशा ब्रेकची.